मला वाटतं हा विषय फार गांभीर्याने घेण्याची गरज आहे आणि कुठलंही लूज टॉक किंवा राजकीय कॉमेंट्सची आवश्यकता नाही आहे. सर्व देश एकवटलेला आहे. सर्वपक्षीय बैठकीमध्ये सुद्धा जे आपले राजनाथ सिंग साहेबांनी आणि गृहमंत्र्यांनी जी अमित भाईंनी सुद्धा मीटिंग दिल्लीत बोलवली, ती सर्वपक्षीय बैठक होती आणि त्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये विरोधी पक्ष नेत्यांनी सुद्धा एकोप्याची भूमिका घेतलेली आहे. आणि हा विषय असा आहे की पाकिस्तानशी संबंधित निगडीत विषय आहे. देशामधले 28 निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे. अशा प्रसंगाला हे सगळी माणसं हुडकून काढणं, त्याच्यावर कारवाई करणं आणि पाकिस्तानला धडा शिकवणं हा एकमेव ध्येय या देशाचा आहे. आणि त्यामुळे या प्रसंगाला अशा प्रकारची कुठल्याही लूज टॉक करणं किंवा वक्तव्य करणं आणि कोणीही करू नये असं आमची अपेक्षा आहे. त्यामुळे अशा प्रकारचं वक्तव्य कोणाकडून अपेक्षित नाही आहे अशी माझी भूमिका आहे.
साहेब, एक आठवडा झालेला आहे. केंद्र शासनाकडून खूप आशा लोकांच्या लागलेल्या आहेत. आज एक आठवडा पूर्ण झालेला आहे पहलगामच्या घटनेचा.
असं आहे, निर्णय घेत असताना खूप विचार करावा लागतो. हा फक्त पहलगाम किंवा बॉर्डर इश्यू नाही आहे. या सगळ्या निर्णयाला आंतरराष्ट्रीय एकंदरीत त्याचे रॅमिफिकेशन्स आहेत आणि त्यामुळे मोदी साहेबांना असो किंवा केंद्रातल्या मंत्रिमंडळाला असो, निर्णय घेत असताना खूप विचारपूर्वक निर्णय घ्यावे लागतात. आपल्याला वाटतं तेवढं सोपं नाही. भावना तीव्र आहेत लोकांच्या, वादच नाही. भावना तीव्र आहेत. टेररिझमचा उच्चाटन झालं पाहिजे, दहशतवादाला उखडून काढलं पाहिजे, मारेकऱ्यांना फाशी दिली पाहिजे, असं पुन्हा घडता कामा नये, अशा भावना लोकांच्या मनात असणं काही चुकीचं नाही आहे. परंतु पाऊल टाकत असताना फार विचारपूर्वक पाऊल टाकावं लागत आहे. परंतु जे सुरुवात तर केली आहे, म्हणजे 5-6 गोष्टीवर निर्णय घेतले. नदीचं पाणी त्या ठिकाणी बंद करण्यात आलेलं आहे, डिप्लोमॅट्स त्या ठिकाणी परत पाठवण्यात आलेले आहेत, बॉर्डर सील करण्यात आलेले आहेत. म्हणजे 4-5 निर्णय महत्त्वाचे देशाच्या पंतप्रधानांनी धाडसाने घेतलेले आहेत. त्यामुळे अन्य निर्णय जे अपेक्षित आहेत निश्चितच होतील, काही शंका नाही आहे, पण थोडा कालावधी लागणं अपेक्षित आहे.
त्याला प्रकाश आंबेडकर नरेटिव्ह म्हणत आहेत, पाणी बंद केलेलं नाही आहे, भाजप खोटं सांगत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
असं आहे, इकडे खटं खोटं खोटं खरं खोटं कोण बोलेल, कशाला बोलेल मला सांगा ना. म्हणजे खोटं बोलून काय साध्य होणार आहे? अशा प्रकारचे वक्तव्य, राजकीय वक्तव्य अपेक्षित नाही, फार चुकीचं आहे.